नमस्कार, आज आपण बनवत आहोत शेपूची भाजी. झटपट अशी बनणारी ही रेसिपी आहे. चला तर मग पाहूया आज आपण शेपूची भाजी कशी करायची ते. इथे मी एक पेंडी शेपूची भाजी घेतलेली आहे. भाजी खूप ताजी आणि फ्रेश आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने ही भाजी आपल्याला कट करून घ्यायची आहे. यामध्ये देठ जास्त घ्यायचे नाहीत भाजीचे, नाहीतर भाजी शिजायला खूप वेळ लागतो. आपल्याला ही भाजी स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहे. म्हणजे यामध्ये जो काही कचरा असेल, माती वगैरे असेल ते पाण्याने धुवून जाईल. इथे मी कढईमध्ये 2 पळ्या तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाले की इथे मी 5 ते 6 कट केलेल्या मिरच्या टाकल्या आहेत. कट केलेला लसूण देखील टाकलेला आहे. हळद टाकायची आहे आणि 1 मिनिट हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे आपण स्वच्छ धुतलेली भाजी यामध्ये टाकून घ्यायची आहे. हे सगळे आपल्याला आता पुन्हा एकदा परतून घ्यायचे आहे, म्हणजे मसाले सगळे भाजीला लागतात. इथे मी मुगाची डाळ घातलेली आहे भाजीमध्ये. ही डाळ मी 10 ते 15 मिनटं भिजत घातलेली होती. चवीपुरते मीठ टाकायचे आहे आपल्याला. यामध्ये थोडे पाणी देखील घालायचे आहे आपल्याला, म्हणजे आपली भाजी लवकर शिजते. पुन्हा एकदा आपल्याला हे सगळं हलवून घ्यायचे आहे. पूर्ण भाजीला म्हणजे मीठ छान लागते. आता यावर 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचे आहे. पाहू शकता तुम्ही, भाजी आपली शिजत आलेली आहे. यामध्ये थोडे पाणी राहिलेलं आहे. पुन्हा एकदा ही भाजी आपण परतून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवायचे आहे. पाहू शकता तुम्ही, आपली भाजी तयार झालेली आहे. भाजीमध्ये तेल घालून घ्यायचे आहे.
आणि भाजी परतून घ्यायची आहे. चवीला खूप छान लागणारी अशी भाजी आहे. अगदी कमी वेळात आणि कमी सामानात बनते. पाहू शकता तुम्ही, आपली भाजी तयार झालेली आहे. दिसायलाही खूप सुंदर आहे भाजी, अगदी अप्रतिम अशी बनलेली आहे भाजी. पाहू शकता तुम्ही. गौरी गणपतीच्या आगमनासाठी ही भाजी जरूर बनवली जाते. अगदी सोपी रेसिपी आहे ही, सगळ्यांना जमेल अशी आणि कमी वेळामध्ये बनणारी ही रेसिपी आहे. भाकरीबरोबर खायला ही भाजी खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.